नमस्कार, Student Academy मध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ह्या पेट्रोलची मूळ किंमत किती आहे 1 लिटर पेट्रोलची आणि गव्हर्नमेंट आपल्याकडून या एका लिटरवर पेट्रोलवर टॅक्स किती घेतो, तर ते पाहूया आपण व्हिडिओमध्ये पाहू. तर कच्चे तेल आपल्याला 39 रुपयाला भेटते म्हणजे भारत सरकारला, आणि त्याला प्युरिफिकेशन करून आणि ट्रान्सपोर्टेशन चार्ज म्हणजे पेट्रोल त्याच्यामधून पेट्रोल वेगळं करून म्हणजे शुद्ध करून आणि ट्रान्सपोर्ट करून त्याची मूळ किंमत ठरते 53 रुपयाला. तर गव्हर्नमेंट याच्यावर, सेंट्रल गव्हर्नमेंट आपल्याकडे याच्यावरून एक्साइज ड्युटी घेते 22 रुपयाची आणि राज्य सरकार ह्याच्यावर घेते 24 रुपये टॅक्स आणि डीलरचं कमिशन याच्यावर असते जवळपास 4.5 रुपये म्हणजे 4.5 रुपये. ह्या सगळ्याची बेरीज केलं तर जवळपास 103.5 रुपयाला म्हणजे 103 रुपये किंवा 104 रुपयाला आपल्याला पेट्रोल भेटते. आणि हे रेट सध्याचे मुंबईच्या करनुसार आपण आकारणी करत आहोत. जर पेट्रोलला गव्हर्नमेंटनं जीएसटी मध्ये आणलं तर पेट्रोलची किंमत किती रुपये होईल ते आपण पाहूया. पहा, जर जीएसटी 28% गव्हर्नमेंटनं जर घेतलं पेट्रोलवर तर पेट्रोलची मूळ किंमत आहे 53 रुपये आणि त्याच्यावर 28% जर टॅक्स काढला तर 14 रुपये 84 पैसे त्याच्यावरचा टॅक्स होतो. म्हणजे टोटल पेट्रोलची किंमत किती होईल? 53 रुपये मूळ किंमत, जीएसटी त्याच्यावरचं 14 रुपये 84 पैसे आणि त्याच्यावर डीलरचं कमिशन 3 रुपये समजा, तर 70 रुपये 84 पैशाला आपल्याला 1 लिटर पेट्रोल भेटू शकते जर सरकारनं ह्या पेट्रोलला जीएसटी मध्ये आणलं तर. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करा.